केईएम म्हणजेच किंग एडवर्ड मेमोरियल hospital. एकोणीसशे सव्वीस साली केवळ शंभर खाटांसह सुरू झालेलं हे रुग्णालय आज आपल्या शंभराव्या वर्षात पदार्पण करतंय. आज या रुग्णालयात केवळ मुंबईतूनच नव्हे तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून सर्वसामान्य नागरिक उपचारासाठी येतात. गरिबांसाठी देवदूत ठरणारं रुग्णालय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण केईएम मध्ये मुंबई महानगरपालिकेचा सहयोग आणि निधीमुळे समाजातील वंचित घटकांतील बहुतांश रुग्णांवरती जवळजवळ मोफत उपचार केले जातात. इथल्या वैद्यकीय महाविद्यालयातून शिक्षण घेतलेले डॉक्टर आज जगभरात तज्ज्ञ डॉक्टर म्हणून सेवा देत आहेत. शेकडो डॉक्टरांना पद्म पुरस्कारानं गौरवण्यात आलंय, तर वैद्यकीय कामगिरीतील अनेक विक्रम आणि मैलाचे दगड या वास्तूनं पाहिलेत. मग देशातील पहिली टेस्ट ट्यूब बेबी असो किंवा मग एका वर्षात सर्वाधिक रक्तसंकलन आणि रक्तदान, केईएमचंच नाव पुढे येतं. पण या रुग्णालयाचा पाया रचला कुणी, जागा दिली कुणी आणि पैसा उभा केला कुणी? रुग्णालयाच्या शंभर वर्षांच्या यशस्वी वाटचालीचा अभिमान बाळगताना इतिहास जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यावरच एक नजर टाकणार आहोत. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय lokmatmumbai. सेठ गोर्धनदास सुंदरदास मेडिकल कॉलेजची स्थापना एकोणीसशे पंचवीस मध्ये सेहेचाळीस विद्यार्थ्यांसह झाली. तर त्यानंतर पुढच्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे सव्वीस साली किंग एडवर्ड सातवे मेमोरियल hospital अर्थात केईएम रुग्णालय स्थापन झालं. दोन्ही संस्थांचा इतिहास भारताच्या स्वातंत्र्य लढ्याशी निगडीत आहे. ग्रँट मेडिकल कॉलेज जे त्यावेळी मुंबईतील एकमेव मेडिकल कॉलेज होतं, त्यात भारतीय नागरिकांना शिक्षक आणि डॉक्टर म्हणून नियुक्ती नाकारण्यात आली होती. तेव्हा इंग्लंडमधून वैद्यकीय पदवी घेऊन आलेले काही भारतीय डॉक्टर पुढे आले. त्यांनी स्वतःचं मेडिकल कॉलेज स्थापन करण्याचा निर्णय घेतला, ज्यात केवळ भारतीय नागरिकांनाच शिक्षक आणि डॉक्टर म्हणून प्रवेश दिला जाणार होता. या कॉलेजसाठी श्रीमंत कापड व्यापारी सेठ गोर्धनदास सुंदरदास यांच्या वारसांनी त्यावेळी साडे चौदा लाख रुपयांची देणगी दिली आणि गोर्धनदास यांचंच नाव मेडिकल कॉलेजला देण्यात आलं. तर एकोणीसशे दहा मध्ये किंग एडवर्ड यांच्या निधनानंतर त्यांच्या स्मरणार्थ मुंबई प्रेसिडेन्सीच्या लोकांनी रुग्णालयासाठी निधी उभारला आणि तेव्हाच्या मुंबई सरकारने परळमध्ये पन्नास हजार चौरस यार्ड जमीन रुग्णालयाच्या उभारणीसाठी दान केली. डॉक्टर जीवराज मेहता हे संस्थेचे पहिले डीन होते. आजवर अनेक दिग्गजांनी या रुग्णालयाचं नेतृत्व केलंय. स्कॉटिश आर्किटेक्ट जॉर्ज विटेट यांनी मुंबईतील Gateway of India, Chhatrapati Shivaji Maharaj वास्तुसंग्रहालय याची रचना केली आहे. त्यांनीच केईएम रुग्णालयाचं डिझाईन साकारलंय. जसजसं भारतीय डॉक्टरांची संख्या वाढू लागली तसं या रुग्णालयानं आरोग्य क्षेत्रात वेगवेगळे विक्रम करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे पासष्ट साली रुग्णालयात पहिलं किडनी ट्रान्सप्लांट झालं. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये भारतातील पहिलं हार्ट ट्रान्सप्लांट केईएम मध्ये झालं. त्याच वर्षी केईएम मध्ये पहिलं लिव्हर ट्रान्सप्लांट सर्जरी ही यशस्वी झाली. पुढे मग विक्रमांची रांगच लागली. देशातील पहिली टेस्ट ट्यूब बेबी, पहिली गर्भस्थ इकोद्वारी मार्गदर्शक शस्त्रक्रिया, पहिला क्लिनिकल फार्मालॉजिकल वॉर्ड, एका वर्षात सर्वाधिक रक्तसंकलन आणि रक्तदान अशी दमदार कामगिरी रुग्णालय करत आले.
देशातील पहिला प्लास्टिक सर्जरी विभाग देखील केईएम मध्ये सुरू झाला, जिथं आगीत होरपळल्यामुळे होणारी दुखापत आणि इतर दुर्घटनांमध्ये जखमी झालेल्या रुग्णांवरती उपचार सुरू झाले. महत्वाची बाब म्हणजे मुंबईवरील बॉम्बस्फोट असो, दंगली किंवा मग कोरोना व साथी किंवा पावसाळ्याचे आजार, अपघात, आगी या सगळ्या संकटांमध्ये केईएम रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स, परिचारिकांनी, कर्मचाऱ्यांनी अक्षरशः झोकून दिलंय. कोरोना या जागतिक महामारीच्या काळात सर्वसामान्यांच्या आरोग्याच्या सुरक्षेसाठी संघर्ष करणाऱ्या केईएम रुग्णालयावरती हेलिकॉप्टरमधून पुष्पवर्षाव करून अगदी मनस्वी आभार व्यक्त केले गेले होते. अवघ्या शंभर बेड्सपासून सुरू झालेले हे रुग्णालय आज दोन हजार पंचवीस मध्ये अठराशेहून अधिक बेड्स, साडेचारशे पेक्षा जास्त स्टाफ, फिजिशियन्स आणि एक हजार पेक्षा जास्त निवासी डॉक्टरांसह वार्षिक दोन लाख बाह्य रुग्ण आणि नव्वद हजार आंतररुग्णांवरती उपचार करत आहे. तर अवघ्या सात विभागांवरून आज जवळपास अठ्ठेचाळीस विभागांच्या वर मजल मारली आहे. सध्या तीस फेलोशिप कोर्सेस इथं चालवले जातात, तर फुफ्फुस रोग आणि संसर्गजन्य रोगांसारखे नवीन डीएम कोर्स देखील सुरू झाले आहेत. यंदाच्या वर्षी आणखी एका अत्याधुनिक कार्डियाक कॅथ लॅबची स्थापना करण्यात येते. केईएम रुग्णालयाची मूळची जुनी दगडी वास्तू आजही दिमाखात उभी आहे. अर्थात काळाच्या गरजेनुसार रुग्णालय परिसरात नवीन इमारतही उभारली गेली असली तरी जुनी वास्तू आजही तशीच भक्कमपणे उभी आहे. तितक्याच भक्कम आठवणींचा पाया रोवून अखंड सेवेचं व्रत जपत ते वर्षोनवर्ष असंच कायम राहावं आणि रुग्णसेवेतही मुंबईचं नाव अग्रस्थानी कायम राहावं. लाखो जीवांसाठी देवदूत ठरलेल्या केईएम रुग्णालयाला मानाचा सलाम.